मी नितीन कराडे शिक्षण प्रसारक मंडळामध्ये मी सन दोन ब्याण्णव सालापासून ते दोन हजार सहापर्यंत पर्यंत सचिव म्हणून काम केलेलं आहे समाज माध्यमामध्ये सध्या अजित गांधी यांची एक क्लिप फिरत होती त्या क्लिपमध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की सी मोठी पाटलांनी माझी जमीन हडप केलेली आहे त्याची वस्तुस्थिती सांगण्याकरता मी आज उपस्थित जी जमीन अस्तित्वात ती हडप केली असं अजित गांधी सांगतात सरकार वर्षी शंकरराव येते पाटील यांनी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केल्यानंतर संस्थेला जागा मिळावी म्हणून सरकारकडं मागणी अर्ज केलेला होता तेव्हा सरकारने देशमुखांची जमीन हंसाजीराव देशमुख यांची आपलोज येथील गट नंबर तीनशे शेहेचाळीस एकूण जमीन होती सोळा एकर एकोणतीस गुंटे त्यापैकी संस्थेला ॲक्वायर करून पंधरा एकर अठरा गुंटे हे शिक्षण प्रसारक मंडळाला सरकारने अलॉट केले जमीन अलॉट करत असताना त्याचा नकाशा झाला नकाशा होऊन लाल रंगामध्ये ॲक्वायर केलेली जागा आहे आता आपण सध्याची तपास नाही इथून ते पेट्रोल पंपापर्यंतची जा जी जागा आहे ते शिक्षण प्रसारक मंडळाला एकूण सोळा एकर एकोणतीस कोणत्यापैकी पंधरा एकर अठरा कोंटे जमीन अलॉट झालेली आणि उर्वरित जी जमीन राहिली एक एकर अकरा कोंटे हे क्षेत्र रस्त्यात गेलेलं असल्यामुळं जो सांगोला आपला हा जो रस्ता आहे त्या रस्त्यातलं ते क्षेत्र असल्यामुळं ते जमीन काही आम्हाला मिळाली नाही ॲक्वायर म्हणून मूळ मार्गाचं नाव त्या जमिनीला तसं राहिलं आणि शिक्षण प्रसारक मंडळाला वेगळं नाव पडलं त्याचा गट गड़ नंबर वेगळा पडला शिक्षण प्रसारक मंडळाला मिळालेल्या जमिनीचा गट नंबर तीनशे शेहेचाळीस पैकी पडलेला आहे त्यानंतर त्याला नव्वद गट नंबर पडला आणि जो ॲक्वायर होऊन राहिलेलं जे क्षेत्र आहे की जे रस्त्यात गेलेलं होतं त्याला तीनशे शेहेचाळीस पैकी असा गट नंबर पडला आणि त्या राहिलेल्या उर्वरित जागेला जमिनीला हंसजीराव माने देशमुख यांचं नाव तसंच राहिलं आणि मीराशी पोळ म्हणून फुलेंची नावं राहिली याचा गैरफायदा घेतला गेला की रस्त्याचं कमी जास्त जास्पत्रक न जायचा गैरफायदा घेऊन अजित गांधींनी यांना हातीशी धरून सरकार प्रांत ऑफिसला जाऊन त्याच्या चारा भरला त्या वेगळे काय करून ती जमीन खरेदी केली अजित गांधीच्या बरोबर जगन्नाथ शिंदे हेही होते त्या दोघांनी मिळून जमीन खरेदी केली त्यापैकी अजित गांधीने पंचवीस गुंटेची जमीन खरेदी केली त्याला नव्वदचा ब असा त्यावेळेला उतार गट नंबर सर्वे नंबर पडला होता आणि राहिलेली जी जमीन होती त्याला नव्वदचा एक असा पडला तो होता सव्वीस गुंटेचा त्यापैकी अकरा गुंटे अजित गांधीचा होता आणि पंधरा गुंटे जगन्नाथ शिंदेची होती असं त्यांनी ते खरेदी खत केलं पण जे वास्तविक जमीनच नव्हती मग त्यांनी काय केलं की रातोरात एक दिवशी शिक्षण प्रसार मंडळाच्या पूर्व बाजूचा जो कोपरा आहे त्या जमिनीमध्ये कब्जा रात्री घातला आणि ही जमीन माझी आहे असं दाखवून मेहरबान कोर्टात दावा दाखल कोर्टात दावा दाखल करून कोर्टात माझ्या जमिनीत हरकत अडथळा शिक्षण प्रसारक मंडळाने करू नये असा अर्ज केला तिथं सुनावणी झाली आणि कोर्टाने अजित गांधीच्या बाजूने निकाल देऊन मनाई दिली की आम्ही त्याला हरकत अडथळ करू नये त्या आदेशाविरोधात मी अपील केलं सोला पंढरपूरच्या कोर्टामध्ये आणि पंढरपूरच्या कोर्टामध्ये ज्यावेळेला कोर्टाच्या निदर्शनाला आलं की ही जमीन रस्त्यात गेलेली आहे तिथं जमीनच अस्तित्वात नाही त्यामुळं अजित गांधींचा दावा तिथं फॅटरवर लावला आणि शिक्षण प्रसारण मंडळाच्या बाजूने निकाल दिला गेला त्या निकालाच्या विरोधात अजित गांधी हायकोर्टामध्ये गेले हायकोर्टानेही त्यांचा दावा फेटाळून लावला त्यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले सुप्रीम कोर्टात तर दाखल सुद्धा करून घेतले नाही त्यांना की जमीनच अस्तित्वात नाही त्या जमिनीच्या संदर्भामध्ये ते माझी जमीन आहे माझी जमीन आहे असं त्यांचं म्हणणं आहे त्यामुळं हा मूळ दावा परत माळशिरस कोर्टात चालू झाला आणि त्याचा ते निकाल मागच्या गेल्या गेल्या वर्षी लागला आहे त्या निकालातही अजित गांधींची जमीन इथं अस्तित्वात नाही ही आए, आ, जमीन शिक्षण प्रसारक मंडळाची आहे राहिलेली जमीन आणि रस्त्याचं क्षेत्र जे आहे ते कमी जास्त पत्रक झालं नसल्यामुळं त्याचा फायदा घेऊन अजित गांधींनी हे खरेदी केले होतं त्यानंतर पुढं आणखीन एक काय झालं की जो अजित गांधी बरोबर जगन्नाथ शिंदे यांनी जे पंधरा गुंठ घेतलं होतं त्याच्या ज्यावेळेला हे लक्षात आलं आणि त्यानं ज्याला बघितलं की इथं जमीन अस्तित्वात नाही त्यानं केलेला दावा कोर्टातून काढून घेतला आणि हे जे पंधरा गुंट होतं ते शिक्षण प्रसारक मंडळाला बक्षीसपत्र करून देऊन टाकलं मीन वाईल अजित गांधींनी ज्यावेळेला ती जमीन घेतली पंचवीस गुंट आणि अकरा गुंट असं जे म्हणतात ते छत्तीस गुंठ माझी जमीन आहे या छत्तीस गुंट्यापैकी काही गुंठ्याचं त्यांनी शेतकरी बँक म्हणजे सध्याची शंकरराव मोहिती पाटील बँक आहे त्या बँकेबरोबर साठेखत केलं आणि बँकेला त्यातली जमीन काही विकली आणि विकल्यानंतर ज्यावेळेला बँक जागा बघायला आली जागा हो त्यावेळेला जागाच त्यांना दाखवता आली नाही त्यामुळं बँकेनं अजित गांधीजी विरोधात माळशिरस कोर्टात आमची फसवणूक केलेली आहे आम्हाला खोटं साठेकट करून दिलं म्हणून दावा केला त्या दाव्याचाही निकाल कोर्टात लागला शंकरराव मोदी पाटील बँकेच्या वतीनं लागला आणि तिथंही सांगितलं गेलं की ही जमीनच अस्तित्वात नाही ती जमीन शिक्षण प्रसारक मंडळाची आहे त्यामुळं अजित गांधीच्या नावावर फक्त कागदोपत्री पोकळ हा सातबारा उतारा आहे इथं जमीनच अस्तित्वात नाही जो रस्त्याचं क्षेत्र आहे ते क्षेत्र म्हणजेच ती अजित गांधीच्या नावावर असलेली जमीन आहे त्यामुळं अजित गांधी समाज माध्यमामध्ये जो प्रचार करतोय की माझी जमीन लाटली माझी जमीन लाटली हे असं काहीही झालेलं नाही ही जमीनच अस्तित्वात नाही नसलेल्या जमिनीचा हा भाव करून लोकांची दिशाभूल करत आहे सध्या आक्रोन मध्ये वातावरण आहे लोकांच्यात संभ्रम निर्माण करण्याकरता हे खोटे ते करत आहे अजित मानिलाल गांधी त्यांनी किती सारे तक्रार दाखल केली होती त्यांनी शिक्षण प्रसारक मंडळाच्या विरोधात एकोणीसशे शहाण्णव साली कोर्टात दावा दाखल केला होता याचा निकाल गेल्या वर्षी लागला आमच्या बाजूने आणि त्याच्यावर परत त्यांनी अपील केलेला आहे अजित आहे आणि अपील केलेलं असताना के कोर्टात जर न्यायप्रविष्ट बाब असताना समाज असं आपोआप सुरवणे किंवा पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देणे हे चुकीचं आहे हे कोर्टात जर न्यायप्रविष्ट असेल कोर्ट मेहबान कोर्टात हा अपमान आहे का दृष्टीने कोर्टात न्यायप्रविष्ट असताना तक्रार दाखल कशी करून घेतली आता हे की त्यालाच विचारायला पाहिजे आता ह्याच्यामध्ये समजा राजकारण जर असेल दबाव पोलिसांनी जर दाखल करून घेतली असेल त्यावर ऍक्शन घेता येते का आता आपल्याला हो शिक्षण प्रसार मंडळ यावर अगोद शंभर टक्के ॲक्शन घेणार आहे दावा दाखल <coughs> करणार आहे आणि अजित गांधींना त्यांची जागा दाखवून देणार अजित गांधी म्हणतात की दहशती दहशतीच्या जोरावर त्यांनी आमची जमीन नावावर करून घेतली दमदाटी करून तेच सांगतो त्यांची जमीन आम्ही नावावर केली नाही त्यांनीच जमीन त्याची घेतलेली आहे हम्म हम्म त्यांनी जमीन घेतली कोणाकडून फुलेंकडून फुलेंकडून खरेदी केलेली शिक्षण प्रसारक मंडळाकडून खरेदी केलेली नाही आणि जी फुलेंकडून खरेदी केली ते मी मग सांगितलं की जे पंधरा एकर अकरा गुंठे शिक्षण प्रसारक मंडळाला मिळाली आणि उर्वरित राहिलेलं जो रस्त्याचं क्षेत्र आहे ते कमी जास्त झालेलं नाही एक एकर अकरा गुंटी हे त्या फुलेंच्या नावावर राहिले आणि ते फुल्यांकडून त्याने ते जमीन खरेदी केलेली एक एकर अकरा गुंटी म्हणजे जगन्नाथ शिंदे आणि अजित गांधी या दोघांनी मिळून ते एक ते खरेदी केलेले करता खरेदी करताना कशामध्ये त्यांचा स्पॉट नाही ना सांगतो ना खरेदी करताना त्यांनी स्पॉट दाखवला नाही त्यांनी मनाने चतुसीमा टाकल्या आणि चतुसीमा दाखवून आमच्या बाजूचा कोपरा आहे असं दा दर्शवलं परंतु मेहरबांलेक्टर साहेबांनी जेव्हा शिक्षण मंडळ मंडळाला जमीन दिली त्यावेळेला मोजणी झालेली आहे त्याचा नकाशा माझ्याकडे आहे त्या नकाशावर जे स्पष्ट लिहिलेलं आहे की रस्त्याचं क्षेत्र सोडून रस्ता गेलेला आहे रस्त्याचं क्षेत्र सोडून लाल रंगाने दर्शवलेली जागा शिक्षण प्रसारण मंडळाला गेले आहे आता त्यांच्यावर तुम्ही आपण नुकसानाचा दावा दाखल करणार ना कोर्टाचा अवमान केला म्हणून पण दाखल होऊ शकते का त्यावेळेला त्यांच्या बाजूने ऍडव्होकेट एम जी कुरकु एम जी तांबोळी वकील होते आणि शिक्षण स्वतः होती त्यामुळे संपूर्ण मला माहिती मोहिते पाटलांच्या राजकारण करण्यासाठी वापर केला जातो शंभर टक्के हे मोहिते पाटलांना बदनाम करण्याकरता त्यांनी केलेलं आहे कारण माझ्याकडे संपूर्ण कागदपत्री पुरावे आपल्याला केव्हाही दाखवू शकतो हा जो नकाशा त्यावेळेला झाला एकोणीसशे जमीन ताब्यात घेताना एकोणीसशे बावन्न साली जुनी मिळाली त्यावेळेला कट म्हटलेलं आहे मला सर्वे नंबर तीनशे शेहेचाळीस सबंद सर्वे नंबर एकर पैकी सडक एकर एक दहा गुंठे वजा जाता म्हणजे सोळा एकर एकवीस गुंठे पैकी सडक एक एकर दहा गुंठे वजा जाता।, एक एक जाता उर्वरित बाकी जमीन अकरा एकर पंधरा एकर अकरा म्हणते हायस्कूल व बोर्डिंग करता मागणी या लाल रंगाने दर्शनीप्रमाणे दिली असा नकाशामध्ये क्लिअर आहे रस्त्याचं क्षेत्र ते आहे त्यानंतर कोर्टामध्ये ज्यावेळेला अजित गांधी गेले त्यावेळेला कोर्टामार्फत मोजणी झाली कोर्टामार्फत मोजणी झाल्यानंतरसुद्धा या एक एक म्हणजे जे रस्त्याचं क्षेत्र त्या मोजणीदाराने दाखवलं आणि संस्थेला ॲक्वायर करून मिळालेली जमीन जी आहे ती दाखवली गेली